नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण कामशेतच्या दौंडे कॉलनी या ठिकाणी आहोत आणि खरं तर हा जो प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न, हा नित्याचा प्रश्न झालेला आहे. या ठिकाणी गेल्या चार चार दिवसापासून पाणी येत नाही अशा प्रकारची या लोकांची या ठिकाणी अं, म- त्यांचं म्हणणं आहे या ठिकाणी. तर नक्की काय म्हणणं आहे, कशा पद्धतीने पाणी येतंय हेच आपण त्यांना विचारण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहे. काय सांगाल तुम्ही? आपल्या दौंडे कॉलनीमध्ये पाणी येत नाहीये, चार चार दिवसांनी पाणी येते, काय सांगाल?
आम्हाला पाणी आम्हाला पाण्याचा कायमच प्रश्न आहे. चार चार दिवसांनी पाणी येतं आणि पाणीवाल्याला फोन केला का म्हणतो टाकी भरलेली आहे.
हम्म.
पाणी कसं काय तुम्हाला येत नाही? त्यांना बोलवलं आम्ही इथं या म्हणून ब- बघायला, तर ते येत नाही बघायला.
हम्म.
आणि मग असं कसं तुम्हालाच पाणी येत नाही, बाकीच्यांचा फोन नाही येत, तुमचाच कसा येतो?
हम्म, हम्म, हम्म.
आता आमच्या ह्या ह्याचा आळीचा वाल वेगळा आहे, त्या आळीचा वाल वेगळा आहे, तीन आळ्यांचा वाल वेगवेगळे आहेत, पण आमच्या आळीला पाणीच येत नाही.
हम्म, हम्म. पाणीच येत नाही.
हा, आणि मग आम्हाला सारखं ग्रामपंचायत मध्ये पण आम्ही जाऊन सांगतो, पण चार चार गेलं का चार पाच दिवस येतं कंटिन्यू, पण नंतर पाणी आम्हाला येतच नाही. ती कायमचीच बोंब.
येतच नाही. अच्छा. मग किती वेळा तुम्ही ग्रामपंचायतला गेले होते?
आम्ही जवळजवळ चार पाच वेळा ग्रामपंचायतला गेलेलो आहे.
मग ते ते- तिथे गेल्यानंतर पाणी येतं तुमच्या?
तिथं सरपंच नसतात गेलो तर, सरपंच भेटतच नाही आम्हाला.
हा हा बरं.
आणि ते आ- येईन पाणी, तुम्ही जा घरी, येईन पाणी आम्हाला म्हणतात असं.
हम्म, हम्म. तुमच्या एरियामध्ये जे पाणी येत नाहीये त्या त्या निमित्तानं तुम्ही त्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन काय अर्ज वगैरे केले आहे?
अर्ज तर नाही गेला, पण आम्ही लय वेळा गेलो तिकडे.
लय वेळा.
त्यावेळेस आम्हाला पाणी येतो, पाच सहा दिवस पाणी येतो, पण त्याच्यानंतर परत तसंच होतं.
हम्म.
मग ते सारखंच बायांनी जायचं म्हणजे कंटाळलं आता आम्ही.
हम्म.
त्याच्यामुळे आता म्हणलं काय करायचं ते तुम्हीच बघा.
हम्म, हम्म.
तर पाणी तर आम्हाला येत नाही, पाणी गडूळ असतं आम्हाला.
गढूळ पाणी म्हणजे चार दिवसांनी पाणी आलं तरी ते पण गढूळ जातं.
पाणी पण गडूळ असतं. पाणी दीडच तास पाणी राहतो आणि पाणी दीडच तास राहतो. पाणी जास्त वेळ पण आम्हाला ठेवत नाही.
ठेवत नाही.
नाही ठेवत. चार दिवसांनी येऊन द्या, पण आम्हाला पाणी व्यवस्थित सोडून द्या. दोन तीन तास तरी पाणी ठेवा.
हा हा.
तर ते आम्ही सारखंच किती जायचं बायांनी ना, प्रत्येक जण कामाला जातात, कुठं जातात, सारखेच बायांनी मोर्चे घेऊन जायचं तसं नाही जमत आम्हाला.
हम्म.
त्याच्यामुळे काहीतरी ते नियोजन तो करत
बरोबर. तुम्ही काय सांगा, तुम- तुम्ही ह्या इथंच राहिला का तुम्ही?
सगळे हेच लाईनीचे.
पाणी आता पाणी जे येतं तुम्ही म्हणता की जे खराब पाणी येतंय, खराब पाणी म्हणजे नक्की काय त्याच्यामध्ये काही
गडूळ येतं जराशी लय. मातीसारखं येतं, मातीसारखं येतं.
माती कसं का?
हा. थोडा कचरा
कचरा पण कागद असतात, प्लास्टिकची कागद असतात, परत पानं असतात.
थोडा कचरा असतो. हा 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 हम्म, हम्म.
खूप कचरा असतो.
म्हणजे क- किडे वगैरे काय असतात?
किडे नाही, किडे स्कूटी फिरवलं तर खूप गाळा असा साठतो.
परत गढूळ साठतो खाली. तु- तुम्ही जे पाणी तुमच्यापर्यंत जे पाणी येतंय ते पाणी चार दिवसांनी येतंय, बरोबर ना?
हो.
मग ते पाणी जे चार दिवसांनी आल्यानंतर समजा कधी समजा लोक नसतील तर मग पाणी असंच जातं का काय राहतं? काय?
काय पाणीच येतच नाही आणि ते गचकेच खाते येतं तर अं, मोटरी जरी लावल्या तरी पाणी येतच नाही अजिबातच.
पाणी येतच नाही.
नाही येत काही जरी केलं तर.
हम्म.
हम्म. नळालाच येत नाही.
हा हा
आता ही मोटरी लावली तरी बघा पाणी, आता मोटरी मोटरी लावले तरी पाणी येत नाही.
मोटर लावली तरी पाणी
पाणी येत
आम्हाला मोटरीच लावल्याशिवाय पर्यायच नाही.
आणि आम्हाला मोटर लावल्याशिवाय पर्याय नाही. अख्ख्या दोन कॉलनीतच मोटर लावतो, मग आम्ही पण बंद करू शकत नाही. कारण की आम्हाला लाईन मोठी करून द्या, टाकीत पाणी तेवढं पडलं पेशंट तर आम्ही मोटरी बंद करू, तर त्यावर आम्ही मोटरी कशी काय बंद करू?
बंद पाणी मग आता तुम्हाला पाणी समजा नाही चाललं तर तुम्ही काय करणार आहे?
कारण आम्हाला पाणीच पुरत नाही ना.
आम्हाला टँकर आणल्याशिवाय पर्याय नाही आणि आमच्याच पैशाने आम्ही आणतो टँकर.
तुमच्या पैशाने
ग्रामपंचायत आम्हाला टँकर नाही देत.
टँकर महिन्याने आम्हाला दोन वेळा आणायलाच लागतं.
हा?
हो, पाणी काय करणार?
टँकर दोन वेळा आणायलाच लागतं.
टाकी नाही, पाणी कसं काय पूर्ण सांगा तुम्ही?
हम्म.
चार दिवसांनी पाणी आलं.
नाही नाही आता जर पाणी आलंच नाही, टँकर ठीक आणताय तुम्ही, पण ग्रामपंचायतनी पाणी अ, देणं अत्यंत गरजेचं असतं. त्या संदर्भात तुम्ही काही ठोस पावलं उचलणार आहात?
आता बघू, सगळ्यांचा काहीतरी विचार करायलाच लागणार ना आम्हाला.
काय विचार
आता बघू ना, कारण की आम्हाला पाणी जर नाही आलं तर आम्हाला पुढचं काहीतरी नियोजन
पाणी व्यवस्थित सोडत नाही तर ते टँकर आम्हाला देतील कसे?
हम्म, हम्म, हम्म.
देतील का तुम्ही सांगा?
नाही जमत, हा.
आम्हाला पाणी जर व्यवस्थित सोडलं तर टँकरची गरज नाहीच आहे, तर ते टँकर देतील का तुम्ही सांगा आम्हाला?
हम्म. पण नाही, पाणी आलंच नाही, टँकर पण दिलं नाही, पाणी पण आलं नाही, चार दिवसांनी पण पाणी आलं नाही, तर तुम्ही काय करणार आहात?
मग आम्ही मोर्चा घेऊन जावं लागतो आम्हाला.
हा?
मोर्चा घेऊन जायला लागतो.
मोर्चा घेऊन जायला लागतं.
तसं येतं ना मग.
आपण गेल्यावर तरी ते म्हणतात, तुम्हाला काय परिणाम भेटतो त्याचा?
आम्हाला काही परिणाम भेटत नाही.
नाही, मोर्चा घेऊन जावं लागतं. नेहमी तुम्ही मोर्चा नेत असतात का?
नेहमी आम्ही हे बाया तिकडची लाईनीतच नेहमी मोर्चा घेऊन जात होतो.
अहो, सात आठ बायांनी मी जाते ग्रामपंचायत.
आम्हाला महिन्या दोन महिन्यांनी जायलाच लागतं ग्रामपंचायतमध्ये.
हम्म, हम्म. सरपंचांना भेटण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही तिथे गेलात तर सरपंच तुम्हाला त्यावेळेस भेटले का तिथे?
नाही घेत.
नाही भेटले.
मी फक्त कॉन्टॅक्ट नंबर आणलेला, त्यांना कॉल केला होता कोणी?
हा.
हा, आम्ही कॉल केला होता त्यांना, तर ते म्हणले आम्हाला की येतो, पण त्या टायमाला पाणी आले आम्ही ते म्हणले पाणी जर नाही आलं तर आम्ही येतो, पण पाणी आलं त्या टायमाला,
हम्म.
त्या टायमाला आलं पाणी.
मग आम्ही नाही बोलवलं.
नाही बोललो. मग परत काय परत बोलणं झालं का?
परत नाही ना, मग पाणी येत होतं, पण आता परत तेच आहे.
तर हे पाहिलं आपण की दौंडे कॉलनीमधली ही जी एक ह्या सा- मागच्या साईडची जी लाईन आहे, त्या मागच्या साईडच्या लाईनच्या ज्या महिला इथे राहणारे जे रहिवासी आहेत, तर त्यांचा हा नित्याचा प्रश्न झालेला आहे या ठिकाणी की चार चार दिवसांनी पाणी येणं, त्यानंतर जर पाणी आलंच नाही तर अं, ग्रामपंचायतीवर जाणं, तिथं परत तिथं गेल्यानंतर चार दिवसांनी पाणी आल्यानंतर तेही अगदी दीड तासच पाणी येते. अशा अनेक प्रकारच्या अं, त्यांच्या समस्या या ठिकाणी आपण ऐकलेल्या आहेत. खरं तर ग्रामपंचायतला ह्या संदर्भात जाग येते का किंवा ग्रामपंचायत संदर्भात कोणता ठोस पावलं उचलतात का हे पाहणं जास्त महत्वाचं आहे. सह्याद्री वार्तासाठी सुभाष भोते सोबत मी प्रफुल्ल, कामशेत.